Good morning everyone. तुम्ही सगळे कसे आहात? I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर मी माझ्या Nidhi lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज सकाळी ब्रेकफास्टचं वगैरे सगळं आवरल्यानंतर, कारण बाबूला स्कूलमध्ये सोडून लवकर सोडायचं होतं, त्यामुळे मग जरा गडबड झाली. सकाळचं रुटीन काय मी तुम्हाला नाही शेअर करू शकत. तर मग म्हटलं आता बाबू लवकर पण यायचा होता, लवकर म्हणजे अकरा वाजेपर्यंत तो ये येणार होता आज सॅटर्डे म्हणून. सॅटर्डे त्याला कधीतरी लवकर सोडतात, कधीतरी लेट सोडतात. तर आज त्याला लवकर सोडणार होते. मग म्हटलं लवकर जेवणाचं पण आवरून घ्यायचं असं म्हणून मग जेवणाला सुरुवात केली आमचं ब्रेकफास्ट वगैरे झाल्यावर. आणि नितेश खाली गाडी धुवायला गेलेले, तोपर्यंत म्हटलं मी माझं इकडचं सगळं आवरून घेते. आणि मग ते येताना बाबूला घेऊनच येणार होते, खालीच गेलेले, त्यामुळे तो येताना त्यांना मग भेटणारच होता असं म्हटलं. आणि मग मी माझं किचन कट्टा पण क्लीन करायला घेतला. सकाळी सगळं ब्रेकफास्ट वगैरे आवरल्यानंतर भांडी वगैरे घासून घेतलेली आणि म्हटलं लगेचच कुकर लावून घेते आणि ओट्यावर पाणी शिंतळून घेते. म्हणजे पाणी शिंतळून घेतलं की वायपर मारल्यावर सगळं एकदम क्लीन होऊन येतं, किचन कट्टा एकदम चकचकीत होऊन जातो असं मला वाटतं. मग त्यामुळे मी जास्तीत जास्त कपडा न वापरता जेवढं होईल तेवढं वायपर मी वापरते किचन कट्ट्याला. तर आज खूपच गरमी होती, म्हणजे आज पाऊस जरा कमीच पडला, त्यामुळे म्हणजे पाऊस नव्हताच म्हटलं तरी चालेल, जरा ऊन होतं, तापत होतं, पण गरमी पण भरपूर होत होती. कारण काल पाऊस भरपूर होता आणि काल थंड वातावरण होतं आणि आज त्याच्या उलट झालेलं. आज पाऊस कमी असल्यामुळे गरमी पण लगेच व्हायला लागली. आणि हे खाली जातानाच म्हणत होते की आज जरा लिंबू पाणी कर, कारण लिंबू पण घरात भरपूर आहेत पडलेली, गावाकडूनच आणलेले लिंबू आहेत. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे करून ठेवते, तुम्ही खालून आल्यानंतर मग देईन मी. मग तोपर्यंत रेडी असेल तर खालून आल्यावर मग तो पण बाबू पण येईल, मग सगळ्यांनाच होईल असं म्हटलं. आणि मग लिंबू सरबत पण करायला घेतलं. तर पहिलं लिंबू घेतलं ते जरा कच्चं कच्चं वाटलं, हिरवं, त्यामुळे मग ते चेंज केलं आणि दुसरं लिंबू घेतलं, कारण एवढी लिंबू तर आहेत, त्यामुळे आपल्याला जे पाहिजे ते लिंबू आपण घेऊन लिंबू सरबत करू शकतो. आणि मग म्हटलं आता लिंबू सरबत करायला फ्रीज ओपन केलाच आहे लिंबू घेण्यासाठी, तर लगेच भाज्या पण काढून घेते, म्हणजे पुन्हा पुन्हा आणि ते हे करायला नको असं म्हणून. मग एक भाजी कालच मी जरा फोडणी देऊन ठेवलेली, ती आज अर्धी पुन्हा जरा शि फोडणी देऊन शिजवायची होती फक्त, आणि एक भाजी करायची होती. तर वालची भाजी मला पूर्णपणे करायची होती आणि चिवारीच्या कोंबाची भाजी जर कोणाला माहिती असेल तर ती भाजी काल मी अर्धी शिजवून ठेवलेली आणि आज मला तिला पुन्हा एकदा तडका द्यायचा होता, म्हणजे ती खूप छान लागते असं म्हणून. आणि मग लगेचच कांदा मिरची वगैरे सगळंच घेतलं की पुन्हा पुन्हा मग कामं लेट व्हायला नको आणि सगळं मग लवकर आवरून पण होईल असं म्हणून मग लिंबू सरबत जरा करायला घेतलं. ते लिंबूच माझ्याने पिळत नव्हतं, त्याचा रसच येत नव्हता. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे माझ्यामते ते जरा घट्ट झाल्यासारखी झालेली, त्यामुळे त्याचा रस निघत नव्हता तेवढा व्यवस्थित. नाहीतर खूप छान म्हणजे ती रसाचीच लिंबू आहेत, लिंबू सरबतचीच लिंबू असल्यामुळे ती त्याचा रस वगैरे छान येतो. आणि त्या दिवशी म्हटल्याप्रमाणे त्याचा आईस भरपूर होत होता ना फ्रीजमध्ये, त्यामुळे लिंबू पण जराशी घट्ट होऊन राहिलेली, नाहीतर ती खूप छानपणे पिळली जातात, त्याचा रस खूप मस्त येतो. आणि ते करता करता माझं तोंडातून एक असतं ना की आपण एखादं काम करत असतो त्यावेळी गुणगुण गुणगुण एखादं गाणं कुठे ऐकलेलं असेल किंवा बघितलेलं असेल तर ते आपण पुन्हा पुन्हा म्हणत असतो. तसं माझं काहीतरी माझं कंटिन्यू मी जेव्हा काम करत असते तेव्हा माझं तोंड चालू असतं, म्हणजे मला कामाचं काहीच टेन्शन येत नाही. मग जेव्हा आपण गाणं म्हणत असतो तेव्हा मग तोपर्यंत बाबू वगैरे आलेला आणि त्याला पाहिजे होतं सॉफ्ट ड्रिंक, सॉफ्ट ड्रिंक आणलेलं होतं तर त्याला ते पाहिजे होतं. मग नंतर आपण लिंबू सरबत पितो, अगोदर आपल्याला सॉफ्ट ड्रिंक दे म्हणायला लागलं. तर मी त्याला ते नको म्हणत होते, सॉफ्ट ड्रिंक नको पिऊ, थंडी होणार, कारण त्याला ऑलरेडी झालेली आहे. ते सॉफ्ट ड्रिंक पिऊन पिऊनच त्याला जराशी थंडी झाली आहे असं म्हणून त्याला नको म्हणत होते, जरा लिंबू सरबतच पी. तर नाही म्हणायला लागला. सॉफ्ट ड्रिंक घेतलं त्याने प्यायला, त्यानंतर लिंबू सरबतही पिला. लिंबू सरबतही त्याला खूप आवडतं, मग लिंबू सरबतही प्यायला घेतलं. मग म्हटलं आता सगळं झालेलं आहे, लिंबू सरबत वगैरे सगळ्यांनी मिळून पिला, लिंबू सरबत एन्जॉय केलं. गरमी, पावसाच्या दिवसात गरमी होत होती त्या त्यामुळे मग लिंबू सरबत जरा एन्जॉय केलं. आणि मग मी कांदा चिरायला घेतला, कट करायला. तर नितेश मला म्हणते रडतेस कशाला, म्हटलं माझ्या डोळ्याला भरपूर कांदा बसतोय, एवढा कांदा बसतोय की मला रडायलाच येत होतं, समोरचं काही दिसत नव्हतं, एवढं मला कांदा बसू नये म्हणजे माझ्याने होतच नाही तो कांदा चिरायला. जेवण तर सगळं बनवते, पण जेव्हा कांदा चिरायला जाते तेव्हा मला रडायलाच येतं, जसं काय कोणतरी मारते तसं रडायला सुरुवात करते, एवढं पाणी येत असतं डोळ्यातून, गंगा जमुना सगळ्या वाहत असतात. आणि मग ते सगळं सगळ्याचा दोन भाज्यांचा आणि एका आमटीचा कांदा सगळं एकदम चिरून घेतला एका एकाबरोबर. आणि मिरच्या वगैरे ज्या कशाला पाहिजे होतं सगळं एकदमच आवरून घ्यायचं होतं, लवकर चला जेवण बनवायचं होतं असं म्हणून. तर मग सगळंच घेतलं आणि हे कर करून घेतलं. मग आज मला पिठी करायची होती, तर म्हटलं मग पिठी पण लगेच पाणी टाकून ती जरा लिक्विड फॉर्ममध्ये करून घेतली. तर नाहीतर फोडणी देऊन ते नंतर डायरेक्ट टाकायला होत नाही, म्हणून खोबरं टाकून ते मग जे त्याच्या गुठळ्या बनतात त्या सगळ्या फोडून घेतल्या हाताने. आणि त्याच्यात लगेच जर खोबरं टाकलं आणि मिक्स करायला घेतलं तर तेवढ्या गुठळ्या होत नाहीत. आणि नुसतं पिठीचं पीठ जर पाणी टाकून मिक्स करायला गेलं की त्याच्या गुठळ्या बनतात, त्या फुटता फुटत नाहीत. आणि नंतर फोडणीला घातल्यानंतर पण त्याच्या गुठळ्या खूप होतात. तसं जर खोबरं टाकून जर फोडणीला टाकली पिठी तर मग ते गुठळ्या मेल्ट होतात लगेच, तसं होत नाही हे काय, आणि छान प्रकारे ते शिजलं जातं. इथे भाजी पण चालू होती आणि तिथे पिठीचं पण हे चालू होतं, कारण कुकर अगोदर मी लावून घेतलेला आणि ही भाजी पण करते म्हणून ते पण चालू होतं, कारण दोन्ही गॅसवर लगेच होऊन जाईल असं म्हणून ते करत होते. तर आता भाजी पण होत आलेली, कारण ती एकदा फोडणी देऊन झालेली होती. फक्त तिला आता जरा पुन्हाची गरम केली, एकदा फोडणी दिली गरम केली की ती छान लागणार होती. म्हणजे त्याचा टेस्ट एक वेगळा येतो, खूप छान लागते मग. त्यामुळे ते झालेले आता ऑलमोस्ट होत आलेली, फक्त तिला परतायचीच होती एवढं, पुन्हाची कांद्यात परतायची होती. मग ती परत कांद्यात परतून घेतली आणि अशा प्रकारे ही भाजी रेडी झालेली आहे. म्हणजे कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा ही कशाची भाजी आहे. मी चिवारीचे कोंब म्हणते, ते चिवारीचे कोंब कोणाला माहिती असेल तर सांगा. आ ही अशा प्रकारची भाजी खूप छान लागते आणि ही गावाकडे वगैरे भेटते, शहरात भेटते की नाही मला माहीत नाही, कारण आम्ही शहरात कधी विकत घेतलेली नाही भाजी, गावाकडून आणतो. तोपर्यंत लोकेश आला, मम्मा टी व्हीवर काहीतरी लागलं हे बघायला ये म्हणून. मग त्या त्याचं ते बघायला गेले, त्याला काहीतरी त्याच्या स्कूलमधलं दिसलेलं यूट्यूबवर, म्हणून तो मला सांगत होता इकडे ये मम्मा, हे बघायला ये, बघायला ये. मग म्हटलं हां ठीक आहे. मग त्याचं बघून आल्यानंतर मग पुन्हा मी माझी दुसरी भाजी आवरायला घेतली, कारण ती पण भाजी करायची होती वालीची, का उद्या आम्हाला जायचं आहे घरी, तर मग ती भाजी उद्या खराब होऊन जाणार. मग उद्याचा दिवस पुन्हा मग परवा, म्हणजे ऑलरेडी त्याला दोन तीन दिवस झालेले आहेत, मग ती खराब होऊन जाईल. आणि फ्रीजमध्ये आधीच तिच्यामध्ये आईस फॉर्ममध्ये सगळं होऊन गेलेलं, म्हणजे उद्या ती खराबच होणार, कारण पाणी त्याच्यात जेवढं मुरतं भाजी तेवढी भाजी मग लवकर खराब होते. आणि म्हणून म्हटलं ती पण भाजी करून घेऊया, निदान जीवाला तरी लागेल. भाजी दोन भाज्या केल्या म्हणून काय वाईट नाही, मग म्हटलं करून घेऊया, कारण जेवण पण एकदम सिम्पल होतं, त्यामुळे सगळं जेवण लवकरात लवकर आवर आवरत होतं. मग म्हटलं ती पण भाजी एक शिजून घेऊ, एरवी सोमवारीपर्यंत राहिली तर बरी, नाही तर ती टाकायला लागेल असं म्हणून मग ती पण भाजी केली. आणि बाबू म्हणायला लागला सगळं बरं केलं जेवण, पण माझ्या आवडीचं काहीच नाही याच्यात, असं म्हटलं. म्हणून मग त्याच्यासाठी पण एक बटाटा फ्राय केलेला आणि मग जेवण वगैरे झालं. संध्याकाळचा चहा घेतला आणि चहात मस्त फरसाण टाकून चहा घेतलेला. असं पहिल्यांदाच घेतला, बरा वाटलं. बऱ्याच दिवसांनी घेतला असं चहा फरसाण टाकून. आणि चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर मग म्हटलं आज सकाळी हंडा क्लीन केला नव्हता, तो हंडा जरा क्लीन करून घेऊया, घासून घेऊया, कारण तो रोजच्या रोज केला तरच जरा चकचकीत दिसतो, नाहीतर चकचकीत दिसत नाही. जो त्याचा खालचा पोर्शन आहे तो जरा इग्नोरच करा, कारण तो जरा चेपलेला वगैरे आहे. खूप वर्षापूर्वीचा हंडा असल्यामुळे तो चेपलेला आहे, पण हंडा खूप चांगला असल्यामुळे आम्हाला तो द्यायचा नाही. तो आई म्हणायला लागली तुम्ही जर वापरत असाल तर मग तो तुम्ही घेऊन जा, म्हणून तो आणलेला. आणि ते पाणी पिल्यापासून खरंच जीवाला पण खूप बरं वाटतंय. म्हणजे मला बरा बरेच त्रास होत होते ते ह्या हंड्याच्या पाण्यातून कमी झाले. म्हणजे ह्या हंड्यातून पाणी ठेवून ते पिल्यानंतर भरपूरसे त्रास कमी झालेत. आणि हंडा खरंच खूप छान आहे, तेवढाच जाड पण आहे. मग म्हटलं आता हंडा वगैरे घासून घेऊया आणि त्यात मग पाणी ओतून ठेवायचं होतं. मग पुन्हा मला उ रविवारसाठी पाणी पाहिजे, ते पुन्हा गरम करायचं होतं, नाहीतर मग रविवारसाठी पाणी भेटणार नव्हतं जर गरम नाही केलं तर, आणि लेट झालं तर मग सगळंच लेट होणार. म्हणून मग हंडा पण घासून क्लीन करून त्यात मग पाणी ओतून ठेवलं की मग उद्याचं चांगलं होईल, म्हणजे उद्याला जरा बरं पडेल, कारण आम्हाला रविवारी सकाळी लवकर निघायचं होतं घरी जायला. तसंच लोकेशच्या पप्पांनी सांगून ठेवलेलं की सकाळी लवकर जरा जायचं आहे, त्यामुळे लवकरच तयारी करा, लवकरच उठायचं आहे. मग म्हटलं सकाळी उठल्यानंतर सगळी कामं आवरायला होणार नाही आहे तसं, म्हणून मग ते तेव्हाच काम करून घेतलं, हंडा वगैरे क्लीन करून घेतला आणि
लगेच टोप पण क्लीन केला, कारण पाणी गरम करून ठेवायचं होतं म्हणून. म्हणजे लगे झोपेपर्यंत पाणी उकळून येईल आणि नंतर परत रविवारी संध्याकाळी पण पाणी भेटेल, कारण सकाळी पाणी गरम करायला वेळ पण भेटणार नाही असं म्हणून मग ते इ इंडक्शन वगैरे लावून घेतला, कारण माझ्याकडे वॉटर प्युरिफायर नाही आहे. आणि इथे मग बाबू डान्स करून दाखवत होता, हे बघ म्हणून. मग हा कोणता स्टेप्स आहे ते मला सांगा, कुठल्या हिरोचे. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज बाबू पूर्ण दिवस आपल्या पप्पाची पॅन्ट घालून फिरत, पूर्ण दिवस पप्पाची पॅन्ट घालून त्याला खूप मजा येत होती.